साहेबराव धावारे यांनी दलित चळवळ तसेच रिपब्लिकन पक्षासाठी दिलेलं योगदान कदापि विसरण्यासारखं नाही, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे प्रतिपादन. रिपब्लिकन पक्षाचे माजी प्रदेश सरचिटणीस साहेबराव धावारे यांचे नुकतेच अल्पशा आजारामुळे निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वपक्षीय शोकसभेचे लोहाणा समाज सभागृह येथे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी नामदार आठवले यांनी साहेबराव धावारे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, आरपीआय प्रदेश सरचिटणीस सूर्यकांत कांबळे, कोकण प्रदेश अध्यक्ष मोरे, उपाध्यक्ष राहुल डाळिंबकर, जिल्हाध्यक्ष जगदीश गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, शेकापचे खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, संतोष जंगम, भाजपचे ज्येष्ठ नेते सूर्यकांत देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शहर अध्यक्ष अतुल पाटील, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष दीपक गायकवाड, खोपोली काँग्रेसचे चिटणीस सागर जाधव, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, ज्येष्ठ पत्रकार कृष्णा साळुंके, सूर्यकांत वाघमारे, अबू जळगावकर यांच्यासह जिल्ह्याभरातून रिपब्लिकन पक्षाचे वरिष्ठ नेते व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच खोपोली शहरातील सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. दिवंगत धावारे यांचे ज्येष्ठ पुत्र ॲडव्होकेट संदेश धावारे हे व्यासपीठावर उपस्थित होते.
नत्थि मे शरणं वयं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन भवतु मे जय मंगलम. साधु साधु.
साहेबराव धावारे यांनी आयुष्यभर समाजाच्या न्यायहक्कासाठी लढा देत दलित चळवळ तसेच रिपब्लिकन पक्षासाठी दिलेले योगदान सदैव स्मरणात राहणार असून दलित समाज त्यांना कदापि विसरणार नसल्याचे प्रतिपादन केंद्रीय मंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी यावेळी शोकसभेत व्यक्त केले.
उस्मानाबाद जिल्ह्यातून आलेले साहेबराव धावारे पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये काम करत असताना हाकना भूम नावाचं एक साप्ताहिक स्थापन केलं आणि समाजाला न्याय देण्यासाठी सातत्यानं आपली भूमिका त्या हाकना भूममधून मांडणारे साहेबराव धावारे आज आपल्यामध्ये राहिले. माणूस जो आहे तो माणूस एक दिवस जाणारा आहे.
पण आपल्या जीवनामध्ये ज्यांनी समाजासाठी काम केलेलं, त्यांच्या आठवणी अनेक लोकांच्या मनामध्ये कायम ठेवतो.
चळवळीचं काम करत असताना या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, आठवले साहेबांच्या माध्यमातून पॅन्थरचं काम करत असताना आठवले साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते, एकनिष्ठ नेते म्हणून या ठिकाणी या रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेले आदरणीय अप्पा धावारे साहेब यांच्या कार्यकाळात सामाजिक राजकीय या चळवळीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे समाजाचं काम करत असताना त्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. प्रथम दलित पॅन्थरच्या माध्यमातून सामाजिक काम करत असताना त्याच्यानंतर भारतीय दलित पॅन्थर, भारतीय दलित पॅन्थरनंतर साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात काम करत असताना या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी आपलं नेतृत्व तयार करून सामाजिक समतोल राखत या ठिकाणी समाज बांधवांना बाबासाहेबांच्या विचारावर चालण्याची प्रेरणा दिली.
त्यांनी खोपोलीत केलेलं कार्य खोपोलीतील मर्यादित नाही, तर खालापूर तालुका, रायगड जिल्हा आणि आंबेडकर चळवळीतील सर्व संघटना यांच्यासाठी त्यांनी काम केलं. मी त्यांना अतिशय जवळून पाहिलेलं आहे. त्यांनी जे एक साप्ताहिक चालू केलं होतं, हाक नको, त्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रश्नांना वाचा फोडली. ते प्रश्न फक्त वैयक्तिक नसावेत किंवा काही जाती धर्मावरती नसावेत.
पंच्याहत्तर शहात्तरच्या आसपास धावारे साहेब इथे आले खोपोलीत आणि तिथपासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत त्यांचा संपूर्ण सामाजिक, शैक्षणिक, राजकीय चळवळीचा भाग हा बऱ्याचशा प्रमाणामध्ये मी अनुभवलेला, म्हणजे मी त्याचा एक साक्षीदार. अठ्ठ्याहत्तरच्या पहिल्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो आणि अठ्ठ्याहत्तर पासूनच्या राजकीय चळवळीमध्ये.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.